जळगाव जिल्ह्यातील 18 नगरपालिकांचा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झाली आहे आणि याच माध्यमातून जर बघतोय तर जिल्ह्यातील एकमेव इतिहासात पहिल्यांदा नगरपरिषदेची निवडणूक होणारी म्हणजे ती म्हणजे जळगाव तालुक्यातील नशिराबाद या ठिकाणी इतिहासात पहिल्यांदा नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होते आहे. आणि असं असताना सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, नेत्या मंडळांच्या वतीने पहिली सत्ता काबीज करण्याच्या युद्ध पातळीवर हालचाली या ठिकाणी सुरू आहे. मात्र असं असताना देखील आपण जर बघतो तर 21 उमेदवारांसाठी तब्बल 90 उमेदवारांनी उमेदवारी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहे आणि या माध्यमातून गेल्या 2 दिवसापासून प्रचाराच्या तोफा देखील या ठिकाणी झणाणताना दिसून येत आहे. मात्र असं असताना एकीकडे भाजप सेना या पक्षाने युती करून संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी उभं केलं आहे, तर महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे या ठिकाणी लढत लढतोय. मात्र नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, प्रहार पक्ष असेल, MIM पक्ष असेल, यासह अपक्ष उमेदवारांची देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचं कारण प्रमुख की सत्ताधारी पक्षाच्या वतीने कुठल्याच प्रकारचा गावाचा विकास झालेला नाही, याचमुळे अपक्ष उमेदवारांनी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात बाजी घेतलेली का, उडी घेतलेली आहे का, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. आपल्यासोबत काही अपक्ष उमेदवार बी आहेत आणि काही नागरिक आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, एकीकडे भाजप सेना युती राष्ट्रवादी असं असताना तुम्ही अपक्ष उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे, काय नेमकी अपेक्षा होती वाटणार?
त्यांचं कारण आहे की आम्ही जे आमचं काम नाही झालेलं आहे 4-5 वर्षामध्ये, त्यांनी आम्ही नालीकरता अप्लाय केलं पण त्यांनी दुर्लक्ष केलं, वरून सांडपाणी आमच्याकडे सोडून दिलं आणि पाणी पण येत नाही नाल्याला आमच्या, 8 दिवसांनी पाणी येतं. वरून आम्हाला म्हणायचे की ते आम्ही आमची सत्ता येईल तेव्हा करू आणि नंतर मग आम्हाला काहीच नाही असंच सांगायचे, आश्वासन दिले, त्याच्यामुळे आम्ही नवीन फॉर्म भरलेला आहे.
दादा, नेमकं तुम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये बाजी मारलेली आहे, उडी घेतलेली आहे, तुम्ही दोघी पती पत्नी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे, काय एजेंडा असणार आहे निवडून आल्यानंतर तुमच्या नेमके काय मुद्दे असणार आहे गावाच्या विकासासाठी?
पहिले तर पाण्याची आणि नाल्यांची आम्ही सोय लावून देऊ सर्वात पहिले, नंतर दिवाबत्ती वगैरे आणि जे लोकांची समस्या असेल ते सोडणं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
अपक्ष उमेदवारांनी स्थानिक मुद्द्यावरती या ठिकाणी जोर दिलेला आहे. काही नागरिक देखील आपल्यासोबत आहे. काका, काय सांगाल, तुम्ही नशिराबादचे नागरिक आहात, इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक होते आहे, सर्वच पक्ष असो अपक्ष असो या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय नेमकी अपेक्षा तुमचं, तुम्ही यांना मतदान कराल, काय प्रतिक्रिया?
रस्ते, गटारी, लाईट, पाणी, हे पाणी 8 दिवसाच्या बाद येत आहे, तर ते तो आम्हाला पाणी 2 दिवसात भेटलं पाहिजे बा, हे आमची अपेक्षा आहे. लाईट, गटारी, गटर, रस्ते, सुविधा ही अपेक्षा आहे.
कोणत्या पक्षाची डिमांड आहे सध्या आणि कोणत्या पक्षाला चलती कराल, काय वाटतं कोणत्या पक्षाची हवा सध्या तरी या ठिकाणी राजकारणामध्ये दिसून येत आहे?
ह्या राजकारणात BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी हे आमने सामने 2 पक्ष आहे.
तुमच्या मते कोणता पक्ष भारी आहे या ठिकाणी?
दोन्ही पक्ष सर समान आहे, तर कोण बाजी मारणार आहे आल्यावर 2 तारीख 3 तारीखला समजणार आहे.
निश्चितच या देखील होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. अजून काही नागरिक आहेत, आता काय सांगाल, कशा पद्धतीच्या मुद्द्यावरती या ठिकाणी निवडणूक लढली जाते आहे? तुम्ही एक नागरिक आहात, काय वाटतं, काय तुमची वाली एक या ठिकाणची भावना?
काय नाही, गावात रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, पाणीपट्टीची जी सोय व्हायला पाहिजे, हेच मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
तुमची काय प्रतिक्रिया या ठिकाणी?
आमची अशी इच्छा आहे की जे घराला वाढलेला कर आहे तो कमी करण्यात यावा. हा कर वाढवून दिलेला हा नापसंत आहे आणि गावातली व्यवस्था बरोबर नाही आहे. कर्मचारी वेगवेगळे आपण काम करत नाही, याची व्यवस्था करण्याला व्हायला लवकर पाहिजे.
जोही कोणी पक्षाचा उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष बनेल त्याच्या माध्यमातून नशिराबादचा कर या ठिकाणी कुठेतरी कमी व्हावा आणि गावात स्वच्छता असो, विविध समस्या असो, याच व्हाव्या, पार पडाव्या अशीच अपेक्षा या ठिकाणी आहे. अजून काही नागरिक आहेत, आता काय सांगाल, नशिराबादमध्ये विशेष काय समस्या आहे आणि कशा पद्धतीचा उमेदवार तुम्ही या ठिकाणी निवडणुकीत निवडून द्याल?
निवडणूक म्हणजे आम्ही चांगलाच निवडणूक देणार, पण त्याच्यामध्ये समस्या अशा आहेत की गावातील पाणी टंचाई, गटरी, दिवाबत्ती या अशा या झाल्या पाहिजे आणि कमिटी वगैरे ही कमी झाली पाहिजे. कमिटी जेवढी कमी होईल तेवढी आमची विनंती आहे की जेवढी जास्तीत जास्त कमिटी कमी होईल तेवढी करायला पाहिजे.
दादा, एकीकडे भाजप सेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अपक्षांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय वाटतं, सध्या कुणाची हवा आहे या ठिकाणी?
या ठिकाणी असं वाटतं की दोघांची हवा आहे, असं काही नाही की बा एकच हे आहे, तो दोघांची हवा आहे.
तर ह्या होत्या नशिराबादकरांच्या प्रतिक्रिया की या ठिकाणची हवा सध्या कोणीच ओळखू शकत नाहीये. दिवसेंदिवस जशा पद्धतीने 2 तारीख या ठिकाणी निवडणुकीची तारीख जवळ येते तशाच पद्धतीने दररोज या ठिकाणच्या राजकीय हालचाली या ठिकाणी बदलताना दिसून येत आहे. मात्र असं असताना देखील अपक्ष उमेदवार देखील निवडणुकीच्या रिंगणात त्याच पद्धतीने प्रचारात या ठिकाणी झंझावात प्रचार करताना दिसून येत आहे. मात्र हे असं या सर्व राजकीय समीकरणात नेमका 3 तारखेला ज्या नशिराबादच्या इतिहासामध्ये नगरपालिकेवर पहिला झेंडा कोण नगराध्यक्ष फडकवतो, कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष या ठिकाणी होतो, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. नितीन नांदुरकर, news18 lokmat, Jalgaon.